नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या होळीविशेष भागामध्ये एक जबरदस्त असा भाग आलेला आहे. तर त्यामध्ये आता जी भांग पेल्यामुळे आपले ईश्वरी आणि अर्णव एकमेकांना प्रेमाचा रंग कसा लावतात आणि त्यांच्या प्रेमाची सुरुवात कशी होते, तेव्हा मित्रांनो आता आपण मालिकेमध्ये आत्तापर्यंत असं बघितलं होतं की लावण्याचं ऐकून मात्र अर्णवने रागात ईश्वरीच्या टर्मिनेशन लेटरवर सही केलेली असते. परंतु आता अंजली आणि आजी या दोघींनी ईश्वरीला घरी बोलावून घेतलेलं असतं. ईश्वरी आता त्यांच्या सांगण्यानुसार घरी येते, परंतु अर्णव तिच्यावर चिडतो. तर ईश्वरी म्हणत असते की हे बघा अर्णव सर, आता मी तुमचा जॉब सोडलेला आहे आणि जे काही तुमचे राहिलेले पैसे आहे तर ते पैसे मी कोणतीही नोकरी करून पूर्ण करू शकते. त्यामुळे आता मात्र अर्णव आणखीनच भडकतो, कारण आता ईश्वरी ही ऑफिसमध्ये तर होतीच, परंतु आता घरीही रोज येत जाईल. अर्णव रागाने तिला म्हणलेला असतो की हे बघ, आजी आणि ताई यांच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नको. तुला असं वाटत असेल की या दोघींना गोड बोलून मी ते म्हणजे माझ्या काबूत करेल, परंतु तसं काही होणार नाही. हे बघ इंदोर फ्रॉम इंदोर ईश्वरी देसाई, तुला आता या घरामध्ये सुद्धा प्रवेश नाही आणि ऑफिसमध्ये सुद्धा नाही. अर्णवचं बोलणं ईश्वरी शांतपणे ऐकून घेते आणि ईश्वरी म्हणत असते की मी कोणताही कामधंदा करून, कोणतीही नोकरी करून मात्र तुमचे राहिलेले पैसे मी देईल आणि जोपर्यंत मी माझ्या आईचं आणि वडिलांचं एक शेवटची इच्छा ते लॉकेट होतं आणि जोपर्यंत ते लॉकेट मी तुमच्या हातातून नाही मिळू शकत तोपर्यंत मी तुम्हाला म्हणजे तुमच्या घरीसुद्धा ही नोकरी करणारच, जोपर्यंत तुम्ही मला ते लॉकेट देत नाही. तेव्हा अर्णव म्हणतो की तुझं लॉकेट तू लगेच घेऊन जाऊ शकते, परंतु ईश्वरी म्हणते की नाही अर्णव सर, जेव्हा मी तुमचे सगळे पैसे परत करेल त्याच वेळेस मी तुमचं लॉकेट तुम्हाला परत देईल. त्यानंतर मात्र आता ईश्वरी घरात आल्यानंतर या पुरणपोळीची स्पर्धा सुरू होते, कारण आता होळीचा सण असल्यामुळे अर्णव हा म्हणत असतो की खरंच आता माझ्या आईच्या हातची पुरणपोळी म्हणजे खरंच जगात भारी होती. तर आता आजीसुद्धा म्हणते की हो ना ईश्वरी, अगं माझी जी काही मुलगी होती तीसुद्धा इंदोरला होते आणि तिच्या हातची जी काही पुरणपोळी होती ती इतकी खास असायची, परंतु जेव्हापासून तू या घरामध्ये आली तेव्हापासून इंदोरी चविष्ट पदार्थ खायला मिळतात. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते की आजी असंच एवढंच ना, मग तुम्हाला मी इंदोरी जी काही चविष्ट आहे पुरणपोळी ती लगेच बनवून देऊ का? तर लगेच अर्णव म्हणतो की पुरणपोळी बनवायचं इतकं अवघड नसतं, पुरण शिजले की पुरणपोळी होते. तेव्हा मात्र आता लगेच ईश्वरी म्हणते की ते इतकं सोपं नसतं, कारण पुरणपोळी जसं आपण आपल्याला राग पटकन येतो तशी पुरणपोळी काही पटकनी होत नसते, त्यासाठी पुरण तयार करावं लागतं आणि पुरण तयार करून मात्र ती पुरणपोळी तयार करावी लागते आणि तीसुद्धा अगदी व्यवस्थित आली पाहिजे. म्हणून दोघांमध्ये आता कॉम्पिटिशन सुरू होते आणि त्यांना मात्र आता चेअरअप करण्यासाठी अंजली, अविनाश मामा हे सर्वजण असतात. तेव्हा मात्र आता या दोघांची जी काही पुरणपोळी आहे तर तर अर्णवपेक्षा आपल्या ईश्वरीची पुरणपोळी इतकी छान होते आणि खरंच गोल अशी मस्त पुरणपोळी तिने तयार केलेली असते. जेव्हा आता सर्वजण जेवायला बसतात तर आता ईश्वरीच्या हातची पुरणपोळी खाऊन आजीला मात्र डोळे भरून येतात. तिच्या डोळ्यामध्ये आपल्या आनंद अश्रू येतात, कारण तिला तिच्या मुलीची आठवण येते, अर्णवच्या आईची आणि अंजलीच्या आईची. तेव्हा आता आजी म्हणते की हे बघ ईश्वरी, अगदी अशाच प्रकारच्या पुरणपोळ्या माझी मुलगी बनवायची, अगदी हाच हीच चव ती. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणत असते की अहो, इंदोरला असताना मी माझ्या आईबाबांच्या घरी सगळा काही स्वयंपाक पूर्ण करायचे आणि माझ्या हातची पुरणपोळी आई आणि बाबांना खूप अशी आवडायची, परंतु मला आई आणि बाबांपासून दूर यावं लागलं, कारण इंदोरमध्ये जो काही व्हिडिओ व्हायरल केला गेला होता आणि केवळ या अर्णव सरांमुळे मला इंदोर सोडावं लागलं. तेव्हा आता ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ती सगळं काही आता आपल्या इंदोरच्या आठवणी आजी, अंजली, अविनाश मामा आणि आकाश यांना सांगते. तेव्हा मात्र आता आकाश म्हणतो की हे बघ ईश्वरी, अगं तू कितीही म्हणजे तुला आठवण आली तरीसुद्धा या घरी अगदी हक्काने येत जा. तुला आई आणि बाबांची आठवण आल्यानंतर येथे आहे ना तुझ्या हक्काची माणसं, तू येत जा. अर्णव आता रागाने आकाशकडे पाहतो. तेव्हा आता अंजली म्हणते की हो ना ईश्वरी, अगं माझ्या भावाने सुद्धा पुरणपोळी खास बनवली आहे बरं का, आणि चिंटूला तर एकच नंबर पुरणपोळी येते. परंतु आता अंजली मुद्दाम अर्णवला खुश करण्यासाठी हे सर्व करत असते, कारण आता या कॉम्पिटिशनमध्ये अर्णव हरलेला असतो आणि ईश्वरीची पुरणपोळी अगदी छान झालेली असते. अर्णव अगदी शांत शांत असतो. जेव्हा मात्र तो आता ईश्वरीच्या हातची ती पुरणपोळी खातो तेव्हा मात्र आता त्याला खूपच आनंद झाल्यासारखं वाटतं. आपल्या आईच्या हातची पुरणपोळी आता इतक्या दिवसातून आपल्याला खायला मिळाली म्हणून त्याला आपल्या आईची आठवण येते आणि तो आता लगेच आईच्या आठवणीमध्ये रमतो. त्यानंतर मात्र आता सगळे काही जेवण वगैरे झाल्यानंतर अंजली म्हणत असते की आज तर धु रंगपंचमी आहे, मग तर रंगपंचमी ह्या राजशिर्क्यांच्या घरामध्ये साजरी व्हायला नको का, म्हणून आता या रंगपंचमीची इतकी छान अशी तयारी झालेली असते. सर्वजण अगदी रंगपंचमीच्या कार्यक्रमासाठी तयार होतात. अर्णव, आकाश यांनी तर इतके छान आता पांढरे कपडे घातलेले असतात आणि ईश्वरीसुद्धा खूप छान तयार होते, अंजलीसुद्धा छान तयार झालेली असते आणि आता आकाशसुद्धा. तेव्हा आता मित्रांनो जे काही वल्लरी असते आणि वल्लरी लगेच लावण्याला फोन करते. लावण्याला सर्व काही सांगते की अगं तू कितीही त्या मुलीला ऑफिसच्या बाहेर जरी काढलं असलं ना, परंतु ती तर आता इकडे आमच्या घरी आली आणि ह्या अर्णव राजशिर्केंच्या घरी आली आणि अगं ऐकते काय, तिने तर आज तिच्या हाताने पुरणपोळी बनवली. आमची जी काही ओल्ड लेडी आहे ना तिने तिला पुरणपोळी बनवण्यासाठी आग्रह केला आणि तुला काय सांगू, अर्णव आणि तिच्यामध्ये पु पुरणपोळी बनवण्याचं कॉम्पिटिशन लागलं होतं. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर मात्र आता लावण्याची अगदी म्हणजे तळपायाची आग मस्तकात जाते. तिला असं वाटतं की ह्या मुलीला इतकं मी अर्णवच्या आयुष्यातून काढण्यासाठी तिच्या टर्मिनेशन लेटरवर सुद्धा अर्णवकडून सही घेतली. आत्तापर्यंत अर्णवपासून तिला दूर करण्यासाठी इतके प्लॅन केले, परंतु तरीसुद्धा आता ही मुलगी अर्णवच्या आणखीनच जवळ जाते. एकतर आता ऑफिसमध्ये होते आणि आता घरी आता घरी हिने एंट्री केली का म्हणून लावण्याचा इतका जळफळाट होतो. लावण्य म्हणत असतं की हे बघा वल्लरी, मी तुम्हाला जे काही सांगते आज मात्र ह्या ईश्वरीचा अगदी महाप्रताप तमाशा व्हायलाच हवा, कारण आज धुलिवंदनाचा कार्यक्रम आहे आणि मात्र त्या ईश्वरीला इतकी तुम्ही भांग पाजायची आणि ईश्वरी आता त्या भांगेच्या नशेमध्ये मात्र काही ना काही अशी बडबडती नक्की करेल. तेव्हा मात्र आता वल्लरी म्हणते की हो अगं, पण आपण कितीही कारस्थान जरी केली तरीसुद्धा ही मुलगी अर्णवच्या जवळच येते. नक्की आता काय असं असेल की ते दोघेही आता जवळ येतात की काय? ही अंजली आणि ती ओल्ड लेडी आहे ना, ती नक्की त्या दोघांना एकत्र आणेल. तेव्हा आता वल्लरी म्हणते की ठीक आहे, जे तू मला सांगते ते मी नक्की करेल. म्हणून आता वल्लरी सर्वजण आता हे तयार होतात, बाहेर आलेले असतात आणि सर्वजण आता एक मस्त असे कलर तयार झालेले असतात. आणि आता आकाश आणि अर्णव तर इतके छान तयार होऊन त्यांच्या हातामध्ये आता ढोल ताशेसुद्धा असतात. आकाश आता इतका छान तयार होऊन तो आता नम्रता येण्याची वाट पाहत असतो. तो ईश्वरीला म्हणतो की एक काम कर अगं, तू नम्रताला बोलव ना, आणि आज येथे इतका छान असा आपला रंगपंचमीचा कार्यक्रम रंगणार आहे, तू नक्की नम्रतेला बोलावून घे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आकाश नम्रतेला बोलवण्याचा आग्रह का करत असेल? नक्की आकाशच्या मनामध्ये नम्रताविषयी काहीतरी आहे का? म्हणून आता आकाश नक्कीच नम्रताला बोलवण्याचा आग्रह करतो. त्या दिवशीसुद्धा आकाशने विचारलं होतं, तू एकटीच आली ईश्वरी, नम्रता नाही आली का? म्हणून नक्की आता काहीतरी असं आहे म्हणून ती आता नम्रता ताईला फोन करते आणि नमूताईला म्हणते की हे बघ नमूताई, तू इकडे इकडे राजशिर्क्यांच्या घरी येऊ शकते का? अगं येथे रंगपंचमीचा कार्यक्रम आहे आणि मला अंजली ताई आणि आजी काही येऊन द्यायला तयार नाही आणि त्यांचं असं म्हणणं आहे की तू सुद्धा इकडे हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी यावा, रंग खेळण्यासाठी. तेव्हा मात्र आता नमू म्हणते की अगं इशू पण आत्या मला रागवेल आणि आत्याला कसं म्हणवायचं. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघ अगं नमुताई, तुला तर आत्याला अगदी खुश करायला तेव्हाच जमतं, आत्याला कसं तयार करायचं आहे हे तूच बघ आणि तू नक्की इकडे, मी तुझी वाट पाहते.
त्यानंतर मात्र आता इकडे वल्लरीने प्लॅन केलेला असतो आणि वल्लरीने आता ईश्वरीच्या ग्लासमध्ये आता भांग टाकलेली असते आणि आता ही भांग मात्र ईश्वरीला कशी प्यायला द्यायची त्याचा आता प्लॅन केलेला असतो. कारण आता आजी आणि अंजली ईश्वरीचं तर खूप असं कौतुक करतात, म्हणून आता ईश्वरी अगदी वाटेल तसं काहीतरी बोलेल भांगेच्या नशेमध्ये, ती अर्णवचा नक्की अपमान करेल आणि अंजली आणि आजी या घरातील नक्की सर्वजण आता यांच्यावर चिडतील आणि ईश्वरीला घराच्या बाहेर काढतील असा यांचा हा प्लॅन असतो. म्हणून ईश्वरीला भांग कशी द्यायची ईश्वरीच्या ग्लासमध्ये आता मुद्दाम त्यांनी काहीतरी असं मिक्स केलेलं असतं आणि त्यामुळे आता ईश्वरीला तो ग्लास पोहोचलाच पाहिजे. परंतु आता ईश्वरीसुद्धा चलाक असते. ईश्वरीला आता मामीबद्दल सर्व काही माहिती असतं, कारण मामी कोणत्या थराला जाऊ शकते आणि काय करू शकते हे ईश्वरीने ओळखलेलं असतं. तेव्हा मात्र आता अर्णव हा आणि आकाश एकमेकांच्या सोबत असतात आणि तेवढ्यात तेथे ईश्वरी येते आणि आता ईश्वरी जवळून जात असते. अर्णवच्या हातामध्ये आता जो काही कलरचे ते डिश असतात तर त्यातून जो काही कलर उडतो आणि तो ईश्वरीच्या अंगाला लावतो लागतो, तिच्या गालाला लागतो. तेव्हा आता आकाश तर आता म्हणतो की अरे अरे इच्छा म्हणजे आता अर्णव तुझ्याकडून आज ईश्वरीला चक्क कलर लागलाच, नक्की काय आहे? म्हणून आकाश हसायला सुरुवात करतो. परंतु अर्णव मात्र त्याच्यावर चिडतो आणि हे बघ आकाश, तू काही असं बोलू नकोस, मी कुणाला कलर वगैरे काही लावलेलं नाही, उलट तू आता शांत राहा. तेव्हा आता ईश्वरी अर्णवकडे बघत असते. ईश्वरी आणि अर्णव आता एकमेकांकडे जेव्हा बघतात तर आकाश त्यांच्याकडे पाहत असतो. त्यानंतर आता ईश्वरीला तेवढ्यात राकेशचा कॉल येतो. तेव्हा आता तर ईश्वरी कॉल घेते आणि बोला ना राकेशजी असं म्हणते. तेव्हा मात्र आता अर्णवला इतका राग येतो की नक्की हा राकेश आहे तरी कोण आणि हा ईश्वरीला कायम फोन का करीत असेल, कारण प्रत्येक वेळीस हा ईश्वरीला कॉल करतो. नक्की हिच्यात आणि त्या राकेशमध्ये असं काहीतरी नातं आहे का? कारण आता अंजली ताईसुद्धा मला विचारत होती आणि नक्की या दोघांमध्ये काहीतरी असं नातं असेलच, म्हणूनच सारखा सारखा तो ईश्वरीला कॉल करतोय. तेव्हा मात्र आता अर्णव ठरवतो की काही झालं तरी मात्र ईश्वरी ह्या राकेश या दोघांचं नक्की काय असं आहे हे मात्र आपण त्यांचं सत्य शोधायला हवं. म्हणून तो आता पूर्णपणे अगदी स्वतःच्या परीने राकेश आणि ईश्वरी या दोघांचं काय असं सत्य आहे हे शोधण्याचा प्रयत्न करायला सुरुवात करतो. परंतु आज मात्र त्याला आपल्या आईची आठवण होते, कारण तिच्या हातची पुरणपोळी आपल्या आईच्या हातची जी काही चव आहे तर त्या ईश्वरीमुळे आपल्याला परत पुरणपोळी इतक्या दिवसातून खायला मिळाली आणि आज आपल्या आईच्याच हातची पुरणपोळी खाल्ली असं आता अर्णवला वाटत असतं. म्हणून अर्णव आता थोडासा खुश असतो आणि तेव्हा आता अर्णव म्हणत असतो की हे बघ, काही जरी झालं तरी ईश्वरी तू कितीही जरी छान पुरणपोळ्या केल्या असल्या आणि कितीही तू आता स्वतःला कॉम्पिटिशनमध्ये विनर बनलेली असती पुरणपोळीच्या बनलेल्या स्पर्धामध्ये, पण इतकं बावरून जाऊ नको.
कारण मात्र आता अर्णव भांगेच्या नशेत हे सर्व बोलत असतो आणि ईश्वरीसुद्धा आता भांग पेलेली असते आणि तीसुद्धा अर्णवला म्हणत असते की तू जरी मला नोकरीवरून काढलं तरीसुद्धा मला अंजली ताईंनी जॉब दिला आणि मी नक्की तुमच्या घरामध्ये येणार म्हणजे येणारच आणि तुमचे जे काही पैसे आहेत ते परत पैसे करून मी माझं लॉकेट घेऊन जाणार. तेव्हा आता ईश्वरी जे काही बोलत असते तर अर्णव सारखं तिच्याकडे एकटक पाहत असतो. तेव्हा आता लगेच भांगेच्या नशेमध्ये आता दोघांच्या गालाचा रंग एकमेकांना लागतो आणि आता ईश्वरी अगदी खुश होते. ईश्वरीला असं वाटतं की आता अर्णव सरांच्या गालाचा रंग आपल्याला लागला म्हणून ती आता खुश असते. परंतु आता अर्णवच्या मनामध्ये हा राकेश कोण आहे हे त्याला शोधून काढायचं असतं, म्हणून तो ठरवतो की काही झालं तरी हा अर्णव राजशिर्के हा राकेश कोण आहे याला शोधून काढेलच आणि ह्या मुलीचं आणि त्याचं काय असं एक नातं आहे ते नक्की आता आपल्याला शोधून काढायला हवं. कारण आता अर्णव हा ईश्वरीच्या प्रेमात पडलेला.
वर्षभर साठवून ठेवण्यासाठी.
काही झालं तरी आता राकेशचा पूर्णपणे हा तपास सुरू करायचा असं मात्र आता अर्णवने ठरवलेलं असतं. अर्णव आता ईश्वरीच्या प्रेमामध्ये पूर्णपणे आता असा मग्न झालेला असतो. काही झालं तरी मात्र आता ईश्वरी ही आपल्यापासून दूर जायला नको आणि आपण तिचं टर्मिनेशन लेटर देऊन एक खूप मोठी चूक केली हे मात्र आता त्याची चूक त्याला समजलेली असते. ऑफिसमध्ये आल्यानंतर सारखी त्याला ईश्वरीची आठवण येते आणि आता पुढे ईश्वरी आ जे काही राकेश या दोघांचं एक असं नातं आहे असा गैरसमज जेव्हा अर्णवचा होणार असतो आणि तो गैरसमज दूर करण्यासाठी मात्र आपला अर्णव आता ईश्वरीशी लग्न कसा करतो आणि आजी आणि अंजली या दोघींच्या मनासारखं कसं घडतं हे आता पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. Tuhi re majha mitwa या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब तर करत राहा. बेल आयकनवर क्लिक करण्यात मात्र विसरू नका. धन्यवाद.